रासायनिक खताच्या किमतीने पुन्हा मोडले कंबरडे. खरीप हंगामातील दर आणि रब्बी हंगामात नवीन दर. एकंदरीत सर्वच प्रकारच्या खतावर 100पासून तर 400-500 रुपयापर्यंत दर वाढलेले आहेत. आणि त्यानंतर 22 लाख कापसाच्या गाठी विदेशातून भारतात आयात. तर मित्रांनो, मुद्दा आहे हा व्हिडिओ तुम्ही रिक्वेस्ट आहे पूर्ण व्हिडिओ पहा, महत्त्वाचा विषय घेतो. मुद्दा हा आहे की राज्यातलाच नाही तर अख्ख्या देशातला शेतकरी आज हवालदिल आहे. कशाने? नैसर्गिक आपत्ती असो किंवा शेतमालाचे पडलेले भाव असो किंवा उत्पादन खर्च हा दुप्पट तिप्पट वाढल्याने असो, या एकंदरीत या दोन तिन्ही कारणाने शेतकरी हा टोटली देशातला बरबादीच्या रस्त्यावर आहे, हवालदिल झालेला आहे. त्याच्यामुळे नुसत्या आपल्या महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यातही आपल्याला शेतकऱ्याचे कर्जमाफीच्या संदर्भातले आंदोलनं, वेगवेगळ्या भावाच्या कर्जमाफीच्या अशा वेगवेगळ्या संदर्भातनी आंदोलन आपल्याला दिसतेत, व्हिडिओ दिसतेत. आणि हे चालू असताना आपण याच्याशी झगडाच आहे, कारण खताचे भाव जर आजच्या तारखेत आता रब्बीची पेरणी चालू राहिली, चालू झालेली आहे, जर 100 रुपयापासून 400-500 रुपयापर्यंत जर खताचे भाव वाढले असेल तर निश्चितच आपण त्याच्यासोबत भांडलं पाहिजे, त्या व्यवस्थेसोबत भांडलं पाहिजे. पण परिस्थिती अशी आली आहे की सध्या जे घमासान चालू आहे, जे घमासान सोशल मीडियावर पाहायला भेटते ते घमासान नेटकऱ्यांचं, इन्फ्लुएन्सरचं, क्रिएटरचं हे घमासान आहे. एकमेकाच्या आंगडे फाडताना आपल्याला दिसतात, तू घे माईन मी घेतो तू. कारणं काय असते आता हे सर्वश्रुत आहेत ह्या गोष्टी. परंतु आता जे सध्याचा वातावरण आहे, हे जे घमासान आहे, हे घमासान आहे खास करून आत्ता नागपूरमध्ये झालेल्या महाएल्गार आंदोलनासंदर्भात आणि जी बैठक मुंबईला झाली आणि त्या बैठकीमध्ये कर्जमुक्तीच्या संदर्भात जी उशिरा तारीख दिली, जे 30 जूनची तारीख दिली 2026च्या, तो विषय मी इथे घेणार पण नाही आहे, कारण मी त्याचा साक्षी आहे, मान्य आहे. मी 3 दिवस त्या आंदोलनात होतो, नुसता 3 दिवस नव्हतो, मी आधी एक व्हिडिओ घेतला होता. 3 दिवसाच्या आधी जवळजवळ 8-15 दिवस मी तिकडे जेव्हा जेव्हा शेतकरी संघटित करण्याचं काम, शेतकऱ्याची जनजागृती करण्याचं काम माननीय बच्चू कडू यांच्या हस्ते होत होतं, त्यावेळेस मी त्याच्यातनी इन्व्हॉल्व होतो आणि मी 3 दिवस या आंदोलनातही होतो. जसे नागपुरात एंट्री करेपासून, बच्चू कडू हे नागपुरात एंट्री करेपासून तर जे तिथली शेवटची स्टेप होती जेल भरोची, तिथली जे शेवटची बैठक चर्चा होती, जे 2 मंत्री आले होते, जे 4 वाजता येणार होते, परंतु ते आले नाही. जेव्हा बोलतो मी त्याच्यावर, पहा परिस्थिती काय झाली. अगोदरल्या दिवशी 5 वाजताच्या नंतर तिथं नागपूरमध्ये एंट्री झाली, संध्याकाळचे भाषणं झाले, जेवणं खावणं वगैरे सर्व लोक त्या आंदोलनस्थळी स्थायिक झाल्यासारखे थांबले. आणि दुसरा दिवस उजाडला, दुसरा दिवस उजाडला, लोंढेच्या लोंढे नागपूरकडे येऊ लागले आणि दुपारचे भाषणं झालेत, लोक मैदान फुल भरलेलं होतं तेव्हा. असं करता करता असं करता करता तेव्हा 3-4 वाजताचा टाईम झाला, 5 वाजले, 4 वाजले, 5 वाजले, 6 वाजत आले, परंतु नेते काही ते जे मंत्री येणार होते आले नाही. आले कोण तर आले होते जे पोलीस प्रशासनाचे अधिकारी, कलेक्टर हे तिथं आले होते, काय तर कोर्टाची ऑर्डर घेऊन आणि तुम्हाला उठा लागते. आणि कुजबूज चालू झाली होती, लोकात अशी कुजबूज होती, मी स्वतः ऐकली का पोलीसचा ताफा तिकडून इकडे येणार आहे, आता आता इथं सुरू होणार आहे शेतकऱ्यावर, अशी चर्चा लोकात कुजबूज होती. आणि न्यायालयाचा मग न्यायालयाची ऑर्डर असल्यामुळे न्यायालयाचा अवमान करणं, हे जे शेतकरी नेते होते बच्चू भाऊ कडू यांच्यासोबत जे काही शेतकरी 5-6 शेतकरी नेते होते, त्यांचं एक मत झालं की आता इलाज नाही आहे. आणि जसंही ते कुजबूज चालू झाली, तिथले बरेचसे लोक अगोदरल्या दिवशी आलेले लोक वापस जाणं चालू झाले होते. जवळपास अर्धे लोक सायंकाळपर्यंत तिथून निघून गेले होते. वरून आभाळ आलं होतं आणि म्हणून त्या नेत्यांनी आता हे नाहीतरी आपल्याला इथून उठवणार तर आपण आंदोलनाचं स्थळ बदलवणार आहोत. बाजूने कुठे एक तिकडे एक मैदान होतं, तिथं ते आंदोलन स्थळ बदलवण्यात येत होतं. परंतु असं उठल्यापेक्षा आपण सरळ जेल भरो करू. सर्वच्या सर्व लोक जेल भरोसाठी रस्त्यानं निघाले, 6, 7, 8 किलोमीटर गेले चालत चालत. मी त्यामध्ये होतो शेवटच्या स्टेपपर्यंत. आणि मग तिथं गेल्याच्यानंतर मग मंत्री महोदय आलेत, जे राज्यमंत्री आहेत दोन आलेत शासनाचे, आणि तिथं घमासान चालू झालं चर्चेचं आणि वरून पाऊस चालू झाला, लोक जाणं चालू झाले. कमीत कमी फक्त कमीत कमी म्हटल्यापेक्षा जास्तीत जास्त 1000-1500 लोक त्या ठिकाणी उरले आणि धुवाधार पाऊस झाला. त्या पावसातनी घमासान चर्चा शाब्दिक एक चालू होत्या. घमासान चर्चेतनी आम्ही कडक भाषेतनी आम्ही ऐकलेल्या आहेत, तिथंच आम्ही बसलेलो होतो. आणि तेव्हा एकच माझ्यासारख्या सामान्य शेतकऱ्याला तिथं एकच वाटलं की जर लोक गेले नाही, हे मुंबईले गेले नाही, कारण चर्चा होती मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावण्याची मुंबईले, पण ते शाब्दिक घमासान झाला आणि ते दुसरा दिवस त्यांनी म्हणजे नाईलाजाने दुसरा दिवस घेतला नाही तर तारीख, ती बैठकीची तारीख निश्चित नव्हती कधी घ्यायची बैठक, तर ते सर्व सर्व आम्ही डोळ्यानं पाहिलं आणि कानानं ऐकलं. मग सर्वांना तिथं असणाऱ्या प्रत्येकाला एक वाटलं होतं की भाऊ हे आंदोलन आता हे पोलीसवाले रातभऱ्यात गुंडाळणार आणि गुंडाळलंच असतं. त्याच्यामुळे झालं काय का तिथल्या नेत्यांनी, शेतकरी नेत्यांनी, बच्चू कडू यांच्यासह जे काही नेते होते त्या नेत्यांनी तारीख घेतली. तारखेच्या नंतर काय घडलं काय नाही तिथपर्यंत मला माहीत आहे, मी तिथपर्यंत तिथं साक्षी होतो. जर का त्यांनी ती तारीख घेतली नसती बैठकीची दुसऱ्या दिवसची, म्हणजे 29 तारखेचा हा विषय आहे, समजा त्याच्या दुसऱ्या दिवशी समजा 30 तारखे जर घेतली नसती तर तसंही आंदोलन निसर्गानं आणि या सत्तेनं न्यायालयाचा वापर करून पोलिसाच्या माध्यमातून ते गुंडाळलंच असतं, गुंडाळलंच असतं, तिथं कुणीच नसतं. आता तिथं नंतर मुंबईत गेल्यावर काय झालं हे सर्वश्रुत आहे, परंतु जे घमासान चालू आहे सोशल मीडियावर, एक उदाहरण सांगतो तुम्हाला, तिथं घडलं काय, दुसऱ्या दिवशी घडलं काय, मी तुम्हाला क्लिअर सांगतो दुसऱ्या दिवशी घडलं काय. तिथं घडलं हे की पहिल्या दिवशी जे तिथं आंदोलनकारी आले होते ते प्रहारचे आणि जे कळकळीचे ज्याला वेळ भेटला, ज्याला जे जास्त त्या 8 महिन्याच्या पिरियडमध्ये जास्त जागृत झाले होते, बच्चू भाऊ कडू यांच्या त्या 8 महिन्याचा जो प्रवास होता, मग ते यात्रा असो, 150 किलोमीटरची पैदल यात्रा असो किंवा ते मजुरीचं आंदोलन असो, अन्नत्याग, याच्यातून ज्याला जास्त कळवळ आला ते पहिल्या दिवशी आले आणि प्रहारचे कार्यकर्ते आले. दुसऱ्या दिवशी सकाळपासून लोंढेच्या लोंढे येणं चालू झाले. परंतु जेव्हा 4-5 वाजताचा टाईम होता, तो टाईम सर्व पक्षीय नेते त्या ठिकाणी येऊन भाषणं करू लागले. तिथं परिस्थिती अशी झाली होती एकंदरीत का तिथला शेतकरी असो का इतर पक्षाचा, विरोधी पक्षातले राष्ट्रवादीचे लोक आले होते, काँग्रेसचे आले होते. मला एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या कुणीतरी माणसाचं एक कडक भाषण त्या ठिकाणी ऐकायला भेटलं. म्हणजे शेतकरी तर शेतकरी, इतर विरोधी पक्षाचे नेते आणि जे काही शेतकरी नेते होते, सर्वांचा रोष, सर्वांचा आक्रोश होता, तो होता सत्तेवर, या भाजप सरकारवर. आता मला सांगा, जर हा शेतकरी एकजूट झाला, त्याला बाकीचे जे विरोधी पक्ष आहेत, मग ते राष्ट्रवादी असो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असो, काँग्रेसवाले असो, यांची त्याला जर समजा ताकद भेटली असती किंवा जो शेतकरी एक झाला, त्या आंदोलनाचं स्वरूप जर वाढलं असतं, तर ते घातक कोणाले? सत्तेले, जे आज सत्तेवर पक्ष आहे त्यांले. हां, सरळ सरळ आहे. म्हणून त्यांनी न्यायालयीन आधार घेऊन तिथून ते आंदोलन गुंडाळण्याचं काम केलं. हे आम्ही डोळ्यानं बघितलं, कानाने ऐकलं. आणि हे सगळं काही होत असताना जर शेतकरी एकत्र झाला, त्याला विरोधी पक्षांची जेवढे काही विरोधी पक्ष आहेत त्यांची साथ जर भेटली असती, तर हे भारी कोणाला जाण्यासारखं आहे, कोणाला भारी जात होतं. आणि मग झालं काय, तर नेते गेले, नेत्यांनी काय निर्णय घ्यायचे ते घेऊन आले. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, सर्व TV चॅनलवर ते गोष्टी आहेतच. लेट तारीख झाली आमच्यासारख्या 2-2 दिवस गमलं नाही का भाऊ. पेरणी जून महिन्याच्या 7 तारखेला चालू होते, 30 तारीख कशी घेतली वगैरे वगैरे, त्याचे अन्य कारणं आहे, त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेतून सांगितली. परंतु आपले जे लोक आहेत, जे शेतकरी म्हणून आहेत, हे जे आज एकमेकाच्या आंगडे फाडत आहे सोशल मीडियावर, यांचं मला समजत नाही. याचा अर्थ एका ट्रॅपमध्ये चांगले चांगले अडकले, अडकत आहेत. मला एकच खुशी आहे की जी मरगळ शेतकरी चळवळीवर आली होती, का जर तुमचा शेतकरी, कोणता शेतकरी, कारण विरोधी पक्षातले जेवढे काही पक्ष आहेत ते आपापल्या परीने आंदोलनं करतात, आपल्या तहसीलवर करतात, SDO ऑफिसवर करतात, कलेक्टर ऑफिसवर करतात, परंतु सर्व महाराष्ट्रातले शेतकरी कुठं एक होईल आणि एक मोठं त्याला स्वरूप येईल असं तर काही दिसलंच नाही ना. तर मग जर हे 5-6 शेतकरी नेत्याच्या माध्यमातून त्याचं नेतृत्व बच्चू कडू करत असताना जर शेतकरी एक होत असन, ती शेतकरी चळवळीची जी मरगळ आलेली ते दूर होत असन, त्याला माझ्यासारखा एक शेतकरी, सामान्य शेतकरी नक्कीच सपोर्ट करेल आणि म्हणूनच मी केला. मी जवळपास त्याच्यामध्ये त्या प्रक्रियेत, त्या आंदोलन प्रक्रियेतनी त्या 3 दिवसच नाही तर त्याच्या आधी 10 ते 15 दिवसापासून होतो, हे मी स्पष्ट सांगतो. आणि याचं कारण एकच आहे, जर महाराष्ट्रातला शेतकरी एक झाला तिथल्या व्यवस्थेला त्याला जर विरोधी पक्षाची साथ भेटली तर फक्त आणि फक्त इथल्या सत्तेलाच त्याची झळ पोचते. आणि हे सर्व होत असताना त्या नेत्यांना आम्ही बदनाम करत आहोत. मग ते वामनराव चटप असो, बच्चू कडू तर हे नेतृत्वच करत होते, त्याचे कॉर्डिनेटरच होते त्याचे त्या आंदोलनाचे आहे. त्यानंतर वामनराव चटप सर्वात वयस्कर माणूस, त्यानंतर राजीव शेट्टी, त्याच्यानंतर अजित नवले, त्यानंतर तुपकर, आणखी 2-3 नेते, असे एवढे लोक कसे काय बेमानी करू शकते शेतकऱ्यासोबत, हा खास करून पडलेला प्रश्न आहे. तर मित्रांनो, सर्वच जर नेते तुम्ही जर बेमानच आहे म्हटलं किंवा सर्वांना चॉकलेट, अरे चॉकलेट जर त्यांना एवढं करायचं काम कुणी ना कुणी पहिलेच सत्तेत घेतलं असतं त्यांनी, बरं ते जाऊ द्या, काय मला त्याचं घेणं देणं नाही, पण एवढ्या जर शेतकरी नेत्यावर जर तुम्ही नुसताच आरोप करता चॉकलेट घेतले किंवा त्यांनी खोके घेतले किंवा त्यांना विधान परिषदा भेटन, तर मग शेतकऱ्याची चळवळ उभारणार कोण? तुम्ही आम्ही उभारणार का? आपलं तर काम आहे, ट्रेंड भेटला का व्हिडिओ बनवला का सोडला. तर मित्रांनो, कुठंतरी शेतकऱ्याच्या पोरांना हा विचार केला पाहिजे. एक सामान्य शेतकरी म्हणून, एक छोटासा क्रिएटर म्हणून, सोशल मीडियावर काम करणारा एक सामान्य माणूस म्हणून एक रिक्वेस्ट करतो शेतकऱ्याच्या पोरांनो, कमीत कमी जागृत होणाऱ्या, एकजूट होणाऱ्या शेतकऱ्याची ही वज्रमूठ जी बांधल्या चालली, बांधल्या गेली, ती फुटू नका देऊ, नाहीतर ही व्यवस्था इथल्या सामान्य शेतकऱ्याला गुंट्यात विकल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.